Happy Mother's Day. आ happy Mother's Day Shakira दी. आ, अभी हम लोग जा रहे हैं घूमने के लिए. कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं बताओ? सायन. आम्ही टॅक्सीत आहे आता. आता आम्ही निघालो इकडनं अं, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी जायला. ते अँटॉप हिलला सायन म्हणजे माहिती असेल, भरपूर फेमस आहे अँटॉप हिलमध्ये. तर आम्ही सायनला उतरलो. आता तिकडनं टॅक्सी केले, बहीण आहे बाजूला. आता आम्ही पोचलो की सांगतो. आणि हे गुलाब मला दिलेलं आहे मदर्स डेसाठी. मी मदर नाही आहे, पण तरी सुद्धा.
थांबा, घरात बसूस तर.
नवरदेव नवरी आलेली पहिल्यांदा घरी.
ए, शूज आहे प्रदीप.
हा, ए ते हे काढ ग तिचा चपाती उतरून टाक.
मम्मी.
चपाती उतरून टाक जरा.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
थांब थांब जरा, उतरून देते.
इकडे ना ताई. सोहेल.
अगं,
असं बसून सर.
मला लय आनंद वाटतो. हा बेटा, इथं हिचा नवरा कुठे?
तो नाही आला.
काय तो काय असेल केव्हा?
तो नाही आला. आणेल आणेल, नंतर मावशी आणेल.
तो आता बाहेर गेला होता ना, गावावरून आला.
मला वाटतंय तर मी कधी खुश झाले येतोय म्हणून.
हा, पुढच्या टायमाला येईल.
येईल येईल बोललाय. पुढच्या टायमिंगला आपण घेऊ तेव्हा येईल.
नाही आली तर बघ मग दिवाळीला येईल.
या ना. हा चालेल, दारात आहे ना.
येऊ का? चला.
मग पाणी उतरून टाक, दोघं इकडे वाट उठला आणि इकडे फेक.
दोघं जण दोघांना.
हे बघ इथे तुझ्या इकडे.
अरे वा.
हे बघ याच्यात टाक. हा, डब्बे, हा,
हा, बाबा एकदाची काढून चप्पल नाही त्रास.
तुम्ही चला.
नाही, तुम्ही जावा आतमध्ये, तुमचं ओवाळलंय.
चल मम्मी.
पहिला नंबर तुमचा आहे. वहिनीच्या पाया पडतोय, वहिनीच्या पाया पडतोय.
अगं, तिचा नवरा नाही आला, मला लय बरं नाही वाटतंय. आपलं आहे झोपडपट्टीवर भेटलं.
कशा वहिनी?
मस्त.
मस्त आहे.
तर हे माझ्या मोठ्या मावशीचं म्हणजे दोन नंबर मावशीचं घर आहे. रंजना मावशी माझी ही. अ, तर ह्यांचं हे सायनमधलं घर, सायन अँटॉप हिलमध्ये घर आहे. इथेच माझं लहानपण पण गेलं होतं. मग चाळीमधले घर तुटून मग नंतर इथे सगळ्यांना फ्लॅट्स दिले होते. तर इथेच बाजूच्याच बिल्डिंगमध्ये आमचंसुद्धा घर आहे, सेम असंच आहे, पण ते आम्ही रेंटवर दिलं होतं. आणि हे माझ्या मावशीचं घर आहे आणि खूप सुंदर घर आहे माझ्या मावशीचं हे. तर हा माझ्या मावशीचा मोठ्या मुलाचा मुलगा म्हणजे नातू आहे तिचा आणि माझा भाचा साहिल आहे. त्यांनी म्हणजे आमच्यासाठी काही गिफ्ट्स आणले होते, आम्हाला दाखवत होते. म्हणजे ह्यांच्यासाठी शर्ट घेतलं होतं कॉटन किंगचं. तर माझा मावशी दाखवत होती, बघ तुला कलर आवडतोय की नाही, साडीचा कलर तुला आवडतोय की नाही, सगळं सांगत होती. मी व्हॉइस ओव्हर का देते, कारण का मागे खूप सगळ्यांचाच आवाज होता ना, त्याच्यामुळे नीट काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर देणं गरजेचं आहे. तर ही साडी मला खूप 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 आवडली. जशी मला आवडते ना त्या पद्धतीच्याच साड्या आहेत आणि खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर मदर्स डे होता, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी माझ्या आईला, हिला मावशी आहे पण तिला आम्ही आईच म्हणतो लहानपणापासून, तर माझ्या या आईला आम्ही सगळ्यांनी मदर्स डे विश केला. अं, माझ्या ह्यांनी पण आम्ही सगळ्यांनी मदर्स डे विश केला. त्याच्यानंतर केक आणला होता, माझ्या भावाला सांगितलं होतं केक घेऊन ये. मग साहिल आणि माझा भाऊ जाऊन दोघांनी मिळून केक घेऊन आले होते. मग तो केक खोलण्याची सगळ्यांची ही चालू होती तामझाम, म्हणजे प्रत इतकं टाईट त्यांनी स्टिकर्स लावले होते ना की ते बॉक्स ओपनच होत नव्हता. मग कसं बसं करून सगळ्यांनी तो बॉक्स खोलला केक जपत आणि शेवटीला तो बॉक्स ओपन झाल्यानंतर तो केक आता त्याच्यातून बाहेर काढण्याचं आमची सगळ्यांची ही तयारी चालू होती.
मग तो केक व्यवस्थितपणे बाहेर काढला आणि तो बॉक्स फेकून दिला. त्याच्यानंतर इथे सगळ्यांचं चालू होती तयारी की मदर्स डेचा आता केक कापायचा आहे. आधी फोटोशूट चालला केकचा, व्यवस्थित फोटोज वगैरे झाले काढून. त्याच्यानंतर माझ्या मावशीला आणि माझ्या मम्मीला हातात दिलं. ही माझी मम्मी सगळ्यात लहान आहे, ही माझी मावशी दोन नंबर. माझ्या अजून एक मावशी आहे जिजा मावशी, जर ती असती ना तर ह्या कार्यक्रमाला काही वेगळीच मजा असती, पण आज ती या जगात नाही आहे. मग ही माझी वहिनी आहे, ब्लू नाईटीवाली माझी ह्यांची मोठी सून आहे अनिता वहिनी, आणि ती दुसरी आहे ना ती ऋतुजा वहिनी, ह्यांची सेकंड नंबर सून. आणि ही शाकिरा दी, हिला तर तुम्ही ओळखताच, माझ्या ब्लॉगमध्ये नेहमीच असते. त्याच्यानंतर ह्या सगळ्या आमच्या आया आहेत. तर ह्या सगळ्या मम्मी असल्यामुळे ह्यांच्या हस्तेच आम्ही हा केक कापला, कारण का आज मदर्स डे होता, तर त्याच्यामुळे आम्ही मदर्स डे असा सेलिब्रेट केला. आणि आमच्या घरातल्या सगळ्यात चांगल्या आया आहेत, म्हणजे सगळ्यात बेस्ट मदर्स आहेत ह्या. यांनी आपल्या मुलांना खूप चांगले संस्कार दिले. म्हणजे माझी मम्मी असो, माझी मावशी असो किंवा तिच्या ह्या सुना असो, यांनी आपल्या मुलांना खूप चांगले संस्कार दिलेत आणि खूप चांगलं वळण देऊन मुलांना वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या मदर्स डे आम्हाला असा सेलिब्रेट झाला. सगळ्यांनी एकमेकांना केक भरवला, सगळ्या आयांनी आपापल्या मुलांना यां आपल्या स्वतःला एकमेकींना केक भरवून छान असा छोटासा पण मस्त असा मदर्स डे आमचा सेलिब्रेट झाला आणि केक खूप छान होता. त्याच्यानंतर माझ्या वहिनीने खूप छान जेवण बनवलं होतं, म्हणजे पुरणपोळी, दोन प्रकारचे भजी होते, भात होता, दूध होतं, आमटी होती, बरंच काही काही माझ्या वहिनीने केलं होतं. आणि माझ्या आईने पुरणपोळ्या केला होता, म्हणजे माझी मावशी जी आहे रंजना मावशी, तिने पुरणपोळ्या केला होता. ती आमच्या घरातली सगळ्यात सुगरण आहे. माझी मावशीच्या हाताची चव म्हणजे अप्रतिम आहे. माझ्या मावशीच्या हातचं जेवण म्हणजे मोठ्या मोठ्या शेफला पण ती हरवेल. म्हणजे आमच्या घरात ना दोन बायका अशा आहेत, म्हणजे माझी मामी पार्वता मामी आणि माझी ही मावशी रंजना मावशी, ह्या दोन्ही लेडीजना म्हणजे ह्यांच्या हातची चव म्हणजे अफलातून आहे. या दोघींच्या अंडरच मी ट्रेंड झालेले आहे, म्हणजे लहानपण माझं ह्यांच्याच हाताखाली गेलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याही हाताला तितकीच चांगली चव आहे. आणि माझ्या ह्या वहिनीमुळेही मला तितकंसं चांगलं म्हणजे माहिती आहे जेवण कसं करायचं, काय करायचं. ही माझी वहिनीही मला व्यवस्थितपणे लहानपणी खूप चांगलं शिकवलं होतं, असं जेवण करायचं, असं करायचं. तर ह्या माझ्या बघा सगळं कुटुंब बसलेलं आम्ही एकदम मस्तपैकी जेवायला, आणि खूप मस्त वाटत होतं जेव्हा सगळी फॅमिली एकत्र बसते ना जेवायला, तेव्हा खूप भारी वाटतं. आणि आम्ही खूप गप्पा मारत धमाल मस्ती करत जेवण पुरे केलं आणि खरंच खूप भारी जेवण बनवलं होतं माझ्या मम्मीने, मावशीने सॉरी. हां, तर त्याच्यानंतर माझ्या मावशीने आमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणले होते. बघा शाकिरा दिला किती मस्त कलरची साडी दिली, मग ह्यांच्यासाठी शाल आणला आणि टोपी होती ना ती जरा छोटी होती साईजला, त्यांच्या डोक्यावर बसत नव्हती, म्हणजे त्यांच्यापेक्षा लहान होती डोक्यापेक्षा, तरी पण त्यांनी घातली होती ती. पण ती घातल्यानंतर आम्ही सगळे हसत होतो, कारण का ती त्यांच्या डोक्यावर खूप छोटी वाटत होती, पण त्यांनी मानाने आणली होती म्हणून त्यांनी घातली होती. त्याच्यानंतर त्यांना टॉवेल टोपी दिल्यानंतर माझ्या आईने सगळ्यांसाठी कपडे केले. मग जे मुलं आले होते त्यांच्यासाठी शर्ट पीस आणले होते, सगळ्या मुलांना शर्ट पीस दिले, ह्यांना माझ्या ह्यांना शर्ट दिलं कॉटन किंगचं, मला एक मस्त अशी सुंदर अशी साडी दिली, शाकिरा दिला साडी दिली, मम्मीला पण एक छान अशी साडी दिली. माझ्या बहिणीला काही घेतलं नाही का, तिला वाटलं तिची चॉईस काय नाही, पण तिला बोलली तुला दिवाळीला नक्की घेणं असं सांगत होती, पण माझी बहीण म्हणाली नको, तू एवढं केलंयस तेच भरपूर आहे.
पण माझ्या मावशीने आमच्या सगळ्यांसाठी खूप काही केलं, मस्त मस्त गिफ्ट्स घेतले सगळ्यांना, सगळ्यांना ते खूप आवडले. त्याच्यानंतर माझी मम्मी म्हणत होती, बाई तू इतकं केलंस नाही की मला तर टेन्शन झालं आहे की इतकं कसं काय माझ्या पोरांसाठी तू काय उगाचच केलंस, माझ्या मम्मीला असं वाटलं. पण माझ्या मावशीने भरपूर काही केलं. त्याच्यानंतर सगळ्यांना कपडे दाखवले एकमेकांचे, कसे वाटतात कसे नाही. हेच इकडे चालू होतं की तुला ही आवडते का, तुला ती आवडते का, साडी घेतेस का, असं चालू होतं. पण सगळ्यांना माझ्या मावशीने दिलेले कपडे खूप आवडले. त्याच्यानंतर माझी ही वहिनी, ही सेकंड नंबर सून आहे माझ्या मावशीची, ऋतुजा वहिनी, यांनी ओटी भरली. मग ती साडी जी आणली होती त्याच्यात नारळ तांदूळ वगैरे देऊन अशी ओटी भरली व्यवस्थितपणे छान. आणि त्याच्यानंतर आमच्या वहिनींनी पाया पडल्या. आमच्या असं मी पण त्यांना विचारलं त्या काय पाया पडतात, मी पाया पडले, पण त्या म्हणतात ननंद आहे तर त्याच्यामुळे पाया पडावं लागतं. पण त्याच्यानंतर माझी ही मोठी वहिनी अनिता वहिनी, ही या अनिता वहिनीने तर आम्हाला लहानपणापासून सांभाळलंच आहे. म्हणजे ह्या अनिता वहिनी खूप लवकर लग्न करून आमच्या इथे आल्या होत्या, त्याच्यामुळे ह्यांनी माझं लहानपण बघितलेलं आहे ह्या वहिनींनी, त्याच्यामुळे त्यांच्या हाताखालीच राहिलेलो आहेत आम्ही. तर ह्या वहिनींनी पण बघा मला हळद कुंकू लावलं, ओटी भरली आणि मस्तपैकी त्यांनी पाया पडल्या, तर मला खूप ऑकवर्ड झालं. मग नंतर ह्या ह्यांचं पण त्यांनी हळद कुंकू लावून हे केलं, पण ह्यांनी त्यांच्या पाया पडल्या, म्हटलं नाही तुम्ही मोठं आहे तर तुमच्या पाया पडायला पाहिजे, असं त्यांनी त्यांच्या पाया पडल्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला खूप मस्त वाटत होतं, सगळे म्हणत होते छान दिसताय, तांदूळ खूप छान लागले तुमच्या कपाळाला, म्हणून फोटो काढा. मग आमचा फोटोशूट झाला. मग जेवून गप्पा मारता मारता मस्तपैकी माझ्या अनिता वहिनींनी चहा केला होता, खूप टेस्टी चहा केला होता. आम्ही चहा वगैरे प्यायलो. त्याच्यानंतर आम्ही निघालो खाली माझ्या मावशीच्या दुसऱ्या मुलाकडे, म्हणजे ऋतुजा वहिनीच्या घरी. तर हा माझ्या मावशीचा सेकंड नंबर मुलगा आहे, माझा माझा भाऊ अरविंद वाघ, हा माझा भाऊ आहे, मावस भाऊ, त्याचं घर आहे, खालीच आहे दुसऱ्या फ्लोअरलाच. मग त्याच्यानंतर त्याच्या घरी बसलो, त्याने मस्त आईस्क्रीम आणली होती, ती खाल्ली, सगळ्या गप्पा बिप्पा मारल्या. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलो. इथे आमची चाळ होती आधी, ती चाळ आता तुटलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाऊन जरा बघितलं की आमचं लहानपण इकडेच गेलेलं आहे. तर ही चाळ तुटल्यानंतर कसं वाटतंय, कारण का आमचं इथेच घर होतं. मग आम्ही म्हणत होतो बघ इकडे आपलं घर होतं ना, इकडे असं होतं ना, ते सगळं लहानपणीच्या मेमरीज आठवत होत्या. मग तिकडे जे झाड लागले ना हिरवं एकदम, तिकडे आमचं घर होतं. मग तिकडे आता ते झाड आलंय आणि हिरवळ झालेली आहे, सगळं आता तोडून असं पूर्ण सफाच म्हणजे असं मैदान केलं आहे सपाचट पूर्ण. तर तिकडे आता बिल्डिंग बनणार आहेत आणि बाकीच्या म्हणजे ज्यांना चाळ तोडल्यानंतर बाकीच्या सगळ्यांना बिल्डिंगमध्ये शिफ्ट केलं आहे, बाजूला ज्या बिल्डिंग्स बांधल्यात, आणि आता इथेही बिल्डिंग्स बनणार आहेत, त्याच्यामुळे ते काम चालू आहे सगळं थोडं थोडंसं. तर ही सगळी आमची जागा होती ना, ती बघून लहानपण आठवलं. आणि माझ्या ह्यांना मी सांगत होती बघा इथे आमचं घर होतं, मग इथे असं होतं, मग तिथे तसं होतं, मग तिथे तसं होतं, असं सगळं ते बघून आठवत होतं. भलेही ती जागा आता पूर्ण प्लेन होती, तिकडे घर एकही कोणाचे नव्हते, पण तरी ती जागेत ना ते जाणवत होतं की इथे आमचं लहानपण गेलं, ह्या गल्लीमध्ये आमचं लहानपण गेलं. तिथे एक गल्ली होती आमची, त्या गल्लीमध्ये आमचं लहानपण गेलं, ह्या झाडाच्या इथेच आमचं घर होतं. मग तेच आम्ही बघत होतो की आमच्या घराच्या इथे असं छान झाड आलेलं आहे, इथे असं होतं तिथे तसं होतं, आम्ही त्यांना सांगत होतो. आणि सगळ्या आठवणी ना अशा डोळ्यापुढे उभ्या राहिल्या होत्या. म्हणजे इथे लहानपण गेलो होतं ना ते जागेत अक्षरशः ते डोळ्यापुढे पूर्ण ती गल्ली उभी राहिली, ते लहानपण डोळ्यासमोर अक्षरशः उभं राहिलं आणि इतकं डोळे भरून आले होते की असं वाटलं यार इथे इतका टाईम गेला ना की हा आयुष्यातला सगळ्यात बेस्ट टाईम जर गेला ना माझा तर ह्या चाळीमध्ये गेलेला आहे. खरोखर माझं लहानपण सगळ्यात भारी ठिकाणी गेलं होतं. म्हणजे चाळ होती पण सगळ्यातलं बेस्ट टाईम माझा तिकडेच गेला होता आयुष्यातला. पण ते सगळं बघताना असं खूप डोळे भरून आले होते. पण तरी पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तिकडनं निघाल्यानंतर आयुष्याला एक नवीन वळण मिळालं होतं. दोन हजार दहामध्ये आम्ही ही चाळ सोडली होती. त्याच्यानंतर मी कित्येक वर्षानंतर आज इथे आले होते. त्याच्यामुळे मला फार इमोशनल होता हा सीन. आणि माझी मम्मी यायची इथे वरचेवर, पण मी पहिल्यांदाच आले होते खूप वर्षानंतर. त्याच्यामुळे मला खूप इमोशनल झालं होतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.